तुझं कसं चाललंय? का नाही? तुझं कसं चाललंय? एक मिनिट थांब. आणि तुझे ते भावल्या, हा मुलं मुलं कसे? छान ना? हा ठीक आहे, ठीक. काय नाही रे, माझं पण मजेत चाललंय. हा ना, 2-3 वर्षाचे झाले असतील ना आता? हा हा हा, 3 वर्षाच्या ना. हा. ठेव. हा हा, नाही रे, कामात होतं थोडंसं. हा हा, चल चल चल. हा, टेक केअर, काळजी घे बाळांची. हा चल, बाय. काय रे RAWLYA? हा बोल. तुझ्या मित्राला 2 पोरं? हा, माझ्या मित्राला 2 पोरं आहेत. दोन? मग 3 वर्षाचे आहेत म्हणून बोललो. हा हा, 3 वर्षाच्या आहेत त्या, लॉकडाऊन मध्ये झाल्या होत्या. हा बरोबर आहे मग. बरोबर आहे. हा, लॉकडाऊन मध्ये काहीच काम नव्हतं ना, सरकारने सगळं बंद केलं होतं, तेवढंच तर चालू होतं. तोंड बंद ठेव आणि गप्प बस. हा.
RAWLYA PAWTYA, RAWLYA PAWTYA, RAWLYA.